आनंदाची बातमी, खुश खबर. आधुनिक तंत्रज्ञानासह दर्जेदार शिक्षण देणारी संस्था विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, Digras. भव्य इमारत, सीसीटीव्ही कॅमेराचे जाळे, NEET, JEE च्या स्पर्धा परीक्षांचे वर्ग, स्कूल सिनेमाशी करार, क्रीडा व कलाचे अकॅडमीद्वारे मार्गदर्शन, AI युक्त प्रशस्त विज्ञान लॅब, संगणक मार्फत रोबोटिक, कोडिंग, C++, जावाचे मोफत वर्ग, प्रत्येक विषयाचे अनुभवी व तंत्र व उच्च विद्याविभूषित शिक्षक वृंद. त्वरा करावा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल, बंगले आउट, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Darwha Yavatmal रोडवर डीझल टँकर अपघातात Digras तालुक्यातील मोख येथील गोपाल अजय पवार ठार. काल दिनांक 29 एप्रिल रोजी दारव्हा यवतमाळ रस्त्यावर डीझल टँकरचा अपघात होऊन डीझल टँकर पलटी होऊन टँकरने पेट घेतला होता. या अपघातामध्ये तिघे ठार झाले. टँकरचा चालक वाहकासोबत Digras तालुक्यातील मोख येथील 23 वर्षीय गोपाल अजय पवार हा युवक सुद्धा होता. त्याचा सुद्धा अपघातात मृत्यू झाला. हरसूल ते गांधीनगर रोडवरील नायरा पंप येथे हा टँकर येणार होता, परंतु यवतमाळवरून दारव्हा रस्त्याकडे जाताना भोयर घाटामध्ये चालकाचे नियंत्रण सुटले व डीझल टँकर पलटी झाला. टँकर पलटी होताच टँकर व त्यामधील तिघे आगीच्या विळख्यात सापडले. तिघांचाही मृत्यू झाला आहे. टँकरने पेट घेतल्याने वाहतुकीचा मार्ग सुद्धा बदलण्यात आला होता. यवतमाळ अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु टँकर जळून खाक झाला. गोपाल अजय पवार यांच्यावर आज दिनांक 30 एप्रिल रोजी मोख क्रमांक 1 या त्यांच्या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal.